गाड्यांचा ताफा असतो. आता नवीन गाडी त्यांना घेतली, नक्की ही रसद कोण पुरवते का हाकेंच्या कष्टाचे पैसे?
हाकेंचं कष्ट तुम्हाला गे- गेल्या पंधरा महिन्यापासून दिसलं असेल. हाकेंचा आका कोण आहे हे मी आता पत्रकार परिषदेमध्ये सांगणार आहे. आणि हाके हे समाजामध्ये त- काही व्हिडिओ आहेत, ओबीसी बांधवांकडून पैसे ओबीसीच्या नावाने बोंबलतात आणि ओ- ते पैसे गोळा करतात, परंतु त्यांना ओबीसीच्या घटकाविषयी काही घेणं देणं नाही. एकमेव जिथं खोके तिथं हाके असा त्यांचा कमर्शियल कार्यक्रम चालू आहे. हाके हे वांजुट नेतृत्व आहे, त्यांचा ओबीसीच्या मायक्रो घटकाविषयी काही घेणं देणं नाही, फक्त प्रसिद्धी आणि प्रसिद्धीतून पैसा एवढं एकमेव काम चालू आहे त्यांचं.
कोण आका? कोण
कालचा कालचा जो व्हिडिओ
हम्म, हा, हम्म.
आका? आका कोण आहे? आका
चालू आहे त्यांचा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आका
त्याबद्दल मी सविस्तर पत्रकार परिषद घेऊन क- बोलणार आहे.
कोणी सत्ताधारी आहे, विरोधक आहे, कोण आहे?
काही सत्ताधारीतले लोक आहेत, ते त्यांना रसद पुरवण्याचं काम करतायत.
कोणाच्या विरोधात रसद पुरवतो?
काही सरकारच्या विरोधात आणि मराठा समाज असेल किंवा त्यांच्या विरोधात आंदोलन करायला त्यांना रस पुरव रसद पुरवतायत. आणि माझं म- एवढं मत आहे की जरांगे पाटील त्यांच्या जातीसाठी ते बांधतायत आणि ते सरकारशी बांधतायत, ओबीसी बांधवांचे बांधत नाहीत. आजही आमची काही जरांगे पाटलांच्या विरोधात वैचारिक अ, भूमिका मतभेद आहेत किंवा असू शकतात, परंतु काउंटरला काउंटर आंदोलन करणं आणि या राज्यामध्ये काही स्थिती बिघडवणं यामध्ये खास करून सरकारने ठोस भूमिका घेतली पाहिजे. याआधी आम्ही विषय मांडला होता की हा विषय मराठा विरुद्ध ओबीसी या राज्यामध्ये चिघळत ठेवू नये, कारण सरकारने जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ, ओबीसीचं शिष्टमंडळ ऑलरेडी भुजबळ साहेब, पंकजा मुंडे ते सरकारमध्ये आहेत. हे दोन शिष्टमंडळ बसून आणि कॅबिनेट कॅबिनेट मंत्रिमंडळासमोर याविषयी मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसीच्या हक्काचा विषय असेल याच्याविषयी एक दोन तीन दिवसाची जोपर्यंत या विषयावर तोडगा निघत नाही तोपर्यंत ही बैठक घ्यावी. पण हा विषय चिघळत कोण ठेवतंय याचा हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. कारण या राज्यामध्ये सुद्धा जे महत्वाचे विषय आहेत ते डायव्हर्ट होत आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातून मीडिया फक्त मीडियाकडे लोकांना वळवण्याचं काम होतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.